नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्यामध्ये बैराबी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम राज्याच्या अंतर्गत बैराबी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन करण्यात आलं आहे. पॉइंट लिहून घ्या. भारतीय रेल्वेने बांधलेल्या एकावन्न पूर्णांक अडतीस किलोमीटर लांबीच्या बैराबी सैरांग ब्रॉडगेज रेल्वे मार्गाचे उद्घाटन मिझोरमसाठी एक महत्त्वाचा या ठिकाणी टप्पा असणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न ज्वलंत आहे, विचारला जाऊ शकतो, लेटेस्ट आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे सावकाशपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पर्यावरण मंत्रालयाने सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघांचे स्थलांतरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर हे जे काही सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, सह्याद्री टायगर रिझर्व्ह आहे, ते कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. हा जो काही उपक्रम आहे या उपक्रमाचा उद्देश उत्तर पश्चिम घाटातील मोठ्या जे काही वाघांची संख्या आहे ती वाढवणे आहे. हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. दुसरा पॉईंट, पश्चिम महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये स्थलांतरित करण्यासाठी ताडोबा अंधारी आणि पेंच अभयारण्यामधून आठ वाघांना पकडण्यास मंजुरी देण्यात आली. हे पाऊल उत्तर पश्चिम घाटातील मोठ्या मांजरींची लोकसंख्या पुनरुज्जीवित करण्याच्या उद्देशाने उचलण्यात आलेले होतं. तर पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत सह्याद्री व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. महाराष्ट्र आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत वर्तमानमधील देवेंद्र फडणवीस. नवीन राज्यपाल या ठिकाणी झालेले आहेत आचार्य देवव्रत. तर राजधानी आहे मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने जागतिक वारशाच्या तात्पुरत्या यादीमध्ये किती नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सात वेगवेगळ्या नैसर्गिक वारसा स्थळांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न काळजीपूर्वक ऐका आणि लिहून घ्या, फक्त टाइमपास करू नका, बघत बसू नका, लिहून घेण्याचा प्रयत्न करा. तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये युनेस्कोने जागतिक वारशाच्या तात्पुरत्या यादीमध्ये सात नैसर्गिक वारसा स्थळांचा समावेश केला आहे. मग हे जे काही सात नैसर्गिक वारसा स्थळे आहेत, एकतर कोणत्या राज्यामध्ये आहेत असं विचारलं जाईल किंवा त्यांची नावं काय आहेत असं विचारलं जाईल. लिहून घ्या. डेक्कन ट्रॅप्स, पाचगणी आणि महाबळेश्वर महाराष्ट्रामधील एक. दोन नंबरचा आहे सेंट मेरीज आयलँड क्लस्टरचा भूगर्भीय वारसा उडुपी कर्नाटकमधील. तीन नंबरला आहे मेघालयातील काळातील गुहा पूर्व खासी टेकड्या मेघालयमधील. चार नंबरचा आहे नागा हिल ओफिलोलाइट किफिरे नागालँडमधील. पाच नंबरचा आहे एरा मॅटी डिब्बालू विशाखापट्टणम आंध्र प्रदेशमधील आहे. सहा नंबर आहे तिरुमला टेकड्या तिरुपती आंध्र प्रदेशमधील आहे. आणि सातवं या ठिकाणी जे काही वारसा स्थळ आहे त्याचं नाव आहे वर्कला क्लिफ, जे की वर्कला केरळ या ठिकाणचं आहे. या सात मधील दोन जे काय आहेत ते आंध्र प्रदेशमधील आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि खास करून एक नंबरचं डेक्कन ट्रॅप्स पाचगणी आणि महाबळेश्वर जे की महाराष्ट्रातील स्थित आहे हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या बासष्टाव्या दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? मला कमेंट करून सांगा, हे जे काही दुलीप ट्रॉफी आहे ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सेंट्रल झोनने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बासष्टाव्या क्रमांकाची जी काही आवृत्ती होती दुलीप ट्रॉफीची त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणी? सेंट्रल झोनने. प्रश्न आहे महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच लेटेस्ट झालेल्या जे काही वेगवेगळ्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. एकोणनव्वदाव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर रोहित कृष्ण एस, दोन हजार पंचवीसचा U E F A super cup Paris Saint जर्मेनने, सायपन international Tanya हेमंतने, Quantbox Chennai grand masters Vincent किमरने, Durand cup north east युनायटेडने, सॅफ under seventeen महिलांचं जे काही चॅम्पियनशिप झालं त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं. यू एस ओपन टेनिस दोन हजार पंचवीसच्या पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराजने, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी. दोन हजार पंचवीसचा जो काही पुरुष हॉकी आशिया कप झाला त्याचं विजेतेपद भारताने जिंकलं, तर महिला आशिया हॉकी विश्व विश्वचषक दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चीनने जिंकलं. त्यानंतर फाईड महिला ग्रँड स्विस दोन हजार पंचवीसचं विजेतेपद वैशाली रमेश बाबू यांनी जिंकलं, तर बासष्टाव्या दुलीप ट्रॉफीचं विजेतेपद सेंट्रल झोनने या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अंबू करंगल नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी अंबू करंगल नावाची योजना सुरू करण्यात आली आहे, ज्याच्या मागचा उद्देश काय?
अनाथ मुलांना उच्च शिक्षणापर्यंत शिक्षण सुरू ठेवण्यासाठी मदत करणे या उद्देशाने अंबू करंगल योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. तमिळनाडू असं त्या राज्याचं नाव आहे. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, तर राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, गुजरातमध्ये नमो लक्ष्मी योजनेअंतर्गत जवळपास साडेदहा लाखांहून अधिक मुलींना त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत किती रक्कम वितरित करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास एक हजार कोटी रुपये या ठिकाणी वाटण्यात आलेले आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. नमो सरस्वती विज्ञान साधना योजनेअंतर्गत आर्थिक मदतही देखील या ठिकाणी करण्यात आली. तर दुसरा पॉईंट, अमृत काळाच्या काळामध्ये दर्जेदार शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये या योजना सुरू केलेल्या होत्या. कुठे? गुजरात राज्याच्या अंतर्गत. नावं काय आहेत योजनेची? नमो लक्ष्मी योजना, नमो सरस्वती विज्ञान साधना योजना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा विचारला जाऊ शकतो, महत्वाची परिषद आहे. दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद कोणत्या देशामध्ये सुरू होणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तान या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार सत्तावीसची जी काय या ठिकाणी एस सी ओ ची शिखर परिषद या ठिकाणी आयोजित होणार आहे ती दोन हजार सत्तावीस मध्ये होणार आहे पाकिस्तान देशाच्या अंतर्गत. प्रश्न आहे महत्वाच्या शिखर परिषदेबद्दल, महत्वाच्या देशाबद्दल नाही, महत्वाच्या शिखर परिषदेबद्दल. तर लगेच बाकीच्या झालेल्या किंवा होणाऱ्या ज्या काही समिट्स असतात, शिखर परिषदा असतात, बरोबर का नाही, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीस मध्ये होणार आहे आपल्या प्यारा भारतामध्ये. दोन हजार सव्वीस मध्ये ब्रिक्स शिखर परिषद देखील भारतामध्ये होणार आहे. बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीस जर्मनीमध्ये होणार आहे. सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीस भारतामध्ये, पंचवीसावं शांघाय शिखर परिषद चीनमध्ये, तर दोन हजार सत्तावीसची एस सी ओ शिखर परिषद पाकिस्तान देशाच्या अंतर्गत आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये उंच उडीच्या अंतिम फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सर्वेश कुशारे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सर्वेश कुशारे असं त्यांचं नाव आहे. तरी सुद्धा एक पॉईंट लिहून घ्या, अंतिम फेरीमध्ये तर पोहोचलाच आहे, सोबत सोबत अजून एक रेकॉर्ड केलेला आहे. वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये नाशिकच्या सर्वेश कुशारेने उंच उडी प्रकारामध्ये इतिहास रचला आहे. त्याने दोन पूर्णांक अठ्ठावीस मीटर उंच उडी मारत भारतासाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे फायनल मॅचमध्ये. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये प्रथमच जागतिक सागवान परिषद डब्ल्यू टी सी कोठे आयोजित केली जाणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोची, केरळ या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील प्रथमच जागतिक सागवान परिषद आयोजित केली जात आहे. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? केरळ राज्याच्या अंतर्गत. स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, मुख्यमंत्री पिनराई विजयन, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, राजधानी तिरुवनंतपुरम. सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, फ्रंटियर पन्नास हा जो काही इनिशिएटिव्ह आहे तो कोणी सुरू केलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीती आयोगने फ्रंटियर फिफ्टी इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. या ठिकाणी मला कमेंट करून सांगा, हे जे काय N I T I NITI Aayog आहे याची स्थापना केव्हा झाली, याचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत, याचे वर्तमानमधील सीईओ कोण आहेत आणि याचं मुख्यालय कुठे आहे, एवढंच तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, मणिपूर हायकोर्टचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, न्यायमूर्ती एम सुंदर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? न्यायमूर्ती एम सुंदर असं त्यांचं नाव आहे. मणिपूर उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, कोणत्या हायकोर्टबद्दल बोलण्यात आलं? मणिपूरमधील. तर जाता जाता मणिपूरबद्दल एकदा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर, मुख्यमंत्री एन बिरेन सिंग, राज्यपाल अजय कुमार भल्ला, राजधानी इम्फाळ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान किबुल लामजाओ, सिरोही आणि दोन महत्वाचे धरण खुगा, टिपैमुख. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, स्वस्थ नारी सशक्त परिवार नावाचं अभियान, या अभियानाचं उद्घाटन कोणाच्याद्वारे करण्यात आलेलं होतं? पर्याय क्रमांक बी नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता तीन चार पॉईंट्स आहेत, महत्वाचे आहेत, एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात, लिहून घ्या. या मोहिमेअंतर्गत देशभरामध्ये एक लाखांहून अधिक आरोग्य शिबिरे आयोजित केली जातील. हा उपक्रम आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय आणि महिला आणि बाल विकास मंत्रालय यांच्या सहकार्याने सुरू आहे.
ही मोहीम दोन ऑक्टोबर रोजी संपणार आहे. त्यामध्ये आरोग्य तपासणीचा समावेश देखील असणार आहे. हे कर्करोग, अशक्तपणा, क्षयरोग आणि सिकल सेल रोग यासारख्या असंसर्गजन्य आजारांवरती लक्ष केंद्रित करणार आहे. तर अशा प्रकारे हे जे काही स्वस्थ नारी सशक्त परिवार नावाचं अभियान आहे त्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. शेवटचा प्रश्न, नुकतेच चर्चात असलेली मानकी मुंडा पद्धत कोणत्या जमातीमध्ये पाळली जाते, कम्युनिटीजमध्ये पाळली जाते? तर पर्याय क्रमांक ए हो कमिटी, म्हणजेच काय कमिटी नाही, हो कम्युनिटी, कम्युनिटी म्हणजेच जमात, हो जमात या जमातीमध्ये या कम्युनिटीमध्ये मानकी मुंडा पद्धत पाळली जात असते. ही एक विकेंद्रित शासन व्यवस्था आहे जिथे मुंडा म्हणजेच गाव प्रमुख आणि मानकी म्हणजेच समूह प्रमुख सामाजिक राजकीय वाद सोडवतात, आदिवासी स्वायत्ततेचे एक रूप म्हणून कार्य करतात. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिली महिला त्रिसेवा परिक्रमा मोहीम समुद्र प्रकाशन खालीलपैकी कोणत्या शहरातून सुरू करण्यात आलेली ही मोहीम आहे? तर या ठिकाणी ऑप्शन लिहून घ्या, पटना, मुंबई, भुवनेश्वर की दिल्ली. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.